नमस्कार मी मंजिरी निवास चौगले संचार टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे हुपरीतील सूर्यतलावाच्या कामाला सुरुवात सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे सूर्यतलावासाठी पर्यटनमधून ऐंशी लाख रुपये निधी मंजूर केला होता कामाची मुदत संपत आली तरीही कामाला सुरुवात झालेली नव्हती जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर बांधकाम विभाग व हातकणंगले विभाग येथील संबंधित अधिकारी यांनी जागेवर येऊन पाहणी केली व वर ठेकेदारांना वर्क ऑर्डरप्रमाणे काम करण्यास सांगितले तसेच त्यात काहीही बदल होणार नसल्याचे सांगितले यामुळे पर्यटनमधून ऐंशी लाख रुपये मंजूर झालेल्या कामाला सुरुवात होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले यावेळी जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर डेपोडी इंजिनियर हातकणंगले विभाग अमित पाटील शाखा अभियंता शुभम गोरव गिरी राजेश ठाकूर युवा नेते वीरकुमार शेंडुरे विशाल सोनवणे आदी उपस्थित होते संचार टाईमसाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला